महादेवराव तेलकर यांची 170वी जयंती निमित्त भावसार सेनेतर्फे विविध स्पर्धेचे आयोजन. भावसार सेनेच्या अंतर्गत आद्य संघटक थोर समाज सुधारक श्री महादेवराव तेलकर यांची 170वी जयंती दिनांक 27 सप्टेंबर रोजी असल्याने त्यांची जयंती नांदेड येथील भावसार सेनेच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम व स्पर्धा घेऊन जयंती साजरी करण्यात येणार आहे. स्पर्धेमध्ये गणेश मूर्ती सजावट, श्री महालक्ष्मी मखर सजावट, विविध विषयांवर ऑनलाईन भाषण स्पर्धेचे नियोजन केले आहे. याबाबत आयोजकांच्या वतीने अधिक माहिती दिली.
जय हिंगलाज, जय भावसार. येत्या 27 सप्टेंबरला भावसार समाजाचे आद्य संघटक, थोर समाज सुधारक तसेच स्वातंत्र्यपूर्व काळात भावसार समाजासाठी ज्यांनी तळमळीने एकजुटीने काम केले असे आपले भावसार समाजाचे आद्य संघटक श्री माधवरावजी तेलकर यांची 27 सप्टेंबरला जयंती आहे. तरी माझ्या भावसार समाजातील सर्व बंधू भगिनींना कळवण्यास आनंद होते की ही जयंती भावसार मेस विष्णुपुरी येथे साजरी करण्याचे ठरवलेले आहे. तरी सर्व भावसार समाजातील बंधू भगिनींनी या विष्णुपुरी येथे ठरवलेल्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती. आणि तसेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी भावसार समाज आहे त्यांनी भावसार समाजाचे आद्य संघटक माधवरावजी तेलकर यांच्या प्रतिमेची पुष्पहार घालून पुष्पपूजन करावे, तसेच हा आनंद उत्सव साजरा करावा ही मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंगलाज, जय भावसार.
जय हिंगलाज.
स्पर्धेत सहभागी होण्यासाठी रामदास पेंढरकर तानुसकर, कल्पना पुरनाळे, साधना उखळे, सारिका बर्डे, प्रदीप सोनवणे, अभिषेक ताकझुले, संदीप बर्डे, रवींद्र पेंढरकर, विनायक भागवत, चंद्रकांत बुलबुले, संतुकराव भोकरे, विकी बनसोडे यांच्याशी संपर्क करावा असे सांगण्यात आले. AMP news, Nanded.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.